त्याला भोगाचे वीस तरी पुढं कस काय पाहावं.
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
हे गेलं दिली किती गेली.
देशामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. सात मे रोजी होणाऱ्या या मतदान प्रक्रियेला बारा राज्यातील चौऱ्याण्णव लोकसभा मतदारसंघासाठी ह्या निवडणुका होत आहेत. यामध्ये गुजरातमध्ये सव्वीस लोकसभाच्या जागा आहेत आणि त्यासाठी सहाशे अठ्ठावन्न अर्ज आले होते. महाराष्ट्राचा विचार केल्यास महाराष्ट्रामध्ये अकरा जागा आहेत, त्यासाठी साधारणतः पाचशे एकोणावीस अर्ज भरण्यात आले होते, त्यातील तीनशे सतरा वैध ठरले आणि अंतिम दोनशे अठ्ठावन्न उमेदवारी अर्ज राहिलेले आहेत. आता हे उमेदवार अकरा जागांसाठी आपलं नशीब आजमावणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अर्ज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, अर्थात ते तिसऱ्या टप्प्यातल्या भारतातल्या सगळ्यात जास्त उमेदवारी अर्ज आहेत, सत्याहत्तर उमेदवारी अर्ज उस्मानाबादमध्ये भरले गेले होते. आपण महाराष्ट्राच्या अकरा जागांवर चर्चा करणार आहोत. यातील पहिली जागा जी तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे ती आहे रायगडची. यामध्ये एकूण तेरा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत आणि गंमत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाचे अनंत गीते या ठिकाणी लढतायत आणि अनंत गीते या नावाचे आणखी दोन उमेदवार आहेत. अनंत पद्म गीते, अनंत बालोजी गीते असे दोन उमेदवार अपक्ष उभा राहिलेले आहेत. इथे अनंत गीतेचा सामना होणार आहे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे सुनील तटकरे यांच्याशी आणि इथे वंचित बहुजन आघाडीने कुमुदिनी चव्हाण यांनाही उभं केलेलं आहे. याशिवाय भारतीय जवान किसान पार्टी आणखी इतर काही छोट्या मोठ्या पार्ट्यांनी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. खरी लढत ही तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये होईल. वंचित यावर्षी फारसा प्रभाव दाखवेल अशी परिस्थिती महाराष्ट्रात तरी दिसत नाही. बारामती मतदारसंघ हा दुसरा मतदारसंघ या तिसऱ्या टप्प्यातला आहे आणि अत्यंत हाय व्होल्टेज ड्रामा आता इथे आपण पाहायला मिळतोय. या मतदारसंघामध्ये तब्बल अडोतीस लोकांनी फॉर्म भरलेले आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बी एस पीच्या प्रियदर्शनी कोकरे या आहेत. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार, शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून सुप्रियाताई सुळे, त्यानंतर B S P Ambedkar party Trishala Kamble. याशिवाय इथे आणखी एक महत्त्वाचं नाव आहे आणि ते चर्चेला गेलं पाहिजे, नामदेव पवार. इतिहास अभ्यासक, इतिहास लेखक म्हणून प्राध्यापक नामदेव पवार यांचं नाव आहे. यांच्यावर शरद पवारांच्या कुणबी सर्टिफिकेटवर वाद झाला होता. त्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती, त्यांच्यावर शाई फेकली होती. हा फार प्रकार महाराष्ट्रामध्ये गाजला. ते नामदेव पवार बारामतीमध्ये अपक्ष उभे राहिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे भीमसेना, दलित शोषित पिछडा वर्ग अधिकार दल अशा अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गटांनी या ठिकाणी फॉर्म भरले. तब्बल अडतीस उमेदवार इथे आहेत. उस्मानाबाद हाही एक महत्वाचा मतदारसंघ आहे. पारंपरिकरित्या तो शिवसेनेने राखलेला गड आहे. मागच्या वेळेस तिथे ओमराजे निंबाळकर हे खासदार आहेत आणि ते उबाठा गटाचे गटाचे आहेत. एकतीस उमेदवार आता इथे अंतिम टप्प्यात राहिलेले आहेत. अर्चना राणा जगजीत सिंह पाटील या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून उभे आहेत. ओमप्रकाश भूपाल सिंग उर्फ पवनराजे निंबाळकर हे उबाठा गटाकडून आहेत. शिवाय बी एस पीचे संजय कुमार वाघमारे आहेत. वंचित बहुजनकडून भाऊसाहेब अंधलकर आहेत. असे आंबेडकर विचारधारेचे अनेक उमेदवार इथे उभे आहेत. लातूर मतदारसंघ हा राखीव आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघामध्ये अठ्ठावीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं विश्वनाथ आल्टे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर शिवाजी कळगे, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुधाकर शृंगारे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नरसिंगराव उदगीरकर, याशिवाय बळीराजा पार्टीचे शंकर तडखे इथे आहेत आणि इतर आणखी बऱ्याच छोट्या मोठ्या पार्ट्या आणि अपक्ष लोक या ठिकाणी उभे आहेत. सोलापूर हाही मतदारसंघ एस सी साठी राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी एकवीस उमेदवार इथे आहेत. परंतु इथली खरी लढत जी होणार आहे ते काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते. याशिवाय इथे बहुजन समाज पार्टीच्या बबलू गायकवाड यांचाही संघर्ष पाहायला मिळेल. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे रवींद्र गायकवाड यांनी आपली उमेदवारी मागे घेऊन प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला होता. त्यांनी असं सांगितलं की आंबेडकरवादी विचाराची जर फोडणी मतांची विभागणी झाली तर यामुळे भारतीय जनता पार्टीला फायदा होईल, तो होऊ नये म्हणून मी माघार घेतो आहे, अशा रीतीने त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं आणि वंचितचा उमेदवार मागे सरकला. सहावा मतदारसंघ या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे महाराष्ट्रातला माढा. हाही अत्यंत सध्या चर्चेला गेलेला विषय आहे, कारण या माढ्यामध्ये जे परभणीमध्ये जानकर उभे राहिलेले होते ते जानकर शरद पवारांकडे जाऊन माढ्यामध्ये उभा राहणार होते, परंतु रातोरात फडणवीसांनी चक्र फिरवलं आणि महादेव जानकर हे आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं परभणीमध्ये गेले. तर या माढा मतदारसंघामध्ये तब्बल बत्तीस उमेदवार उभे असून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रणजित सिंह नाईक निंबाळकर, बहुजन समाज पार्टीच्या वतीनं स्वरूपदादा जानकर आणि शरद पवारांचा जिथं मोठा प्रभाव आहे, त्यांनी बरीच राजघराणी इथे एकत्र केली आहेत, असे एन सी पीच्या वतीनं धैर्यशील मोहिते पाटील, मोहिते पाटील घराण्याचं मोठं वर्चस्व या मतदारसंघामध्ये कायम राहिलेलं आहे, हे यावेळी शरद पवार गटांकडे आहे. आणि याशिवाय रमेश बारसकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देखील इथे आहेत. असा हा सगळा संघर्ष असलेला मतदारसंघ असला तरी खरी लढत ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे मोहिते पाटील विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे नाईक निंबाळकर यांच्या होणार आहे. सातवा मतदारसंघ आहे सांगली. वीस उमेदवार इथे उभे आहेत. अगदी सुरुवातीलाच महाविकास आघाडीच्या वतीनं ही जागा उबाठा गटाला सुटलेली होती, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सगळ्यात अगोदर दुहेरी महाराष्ट्र केसरी असलेल्या चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली होती आणि यामुळे काँग्रेसनं फार रस्सीखेची केली. या ठिकाणी विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, काँग्रेसने सांगितल्यानंतर त्यांनी माघार घेतली नाही आणि शेवटी त्यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलेला आहे. विशाल पाटील अपक्ष इथे आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीच्या मताची विभागणी होण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं टिप्पू सुलतान पटवेगर हे उभे आहेत आणि खरा चंद्रहार पाटलांचा सामना जो होणार आहे तो आहे संजय काका पाटील, जे विद्यमान खासदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत. यामध्ये विशाल पाटलांमुळे होऊ शकतं संजय काका पाटलांना संधी अधिक शक्यता आहे. चंद्रहार पाटलांची ही चांगली जोरदार चर्चा सुरू आहे. आठवा मतदारसंघ तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे सातारा. हाही बहुचर्चित आहे, कारण हा मतदारसंघ उदयनराजे छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आहे. परंतु मागच्या वेळेस साताऱ्याला आतापर्यंत खरं म्हणजे तिथे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच निवडून आलेली आहे. यावेळेस उदयनराजे भोसले हे कमळ भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत. त्यांच्या विरोधामध्ये साताऱ्यामध्ये शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे आहेत. भारतीय समाजवादी पार्टीच्या वतीनं अनंत थोरबडे हे आहेत आणि त्यानंतर वंचितकडून प्रका प्रशांत कदम आहेत. अपक्ष अभिजित बिचकुले जे नाव सातत्याने चर्चेत असतं, वारंवार ते उभे राहतात है ना, सेलिब्रिटी होतात, तर अभिजित बिचकुले या मतदारसंघामध्ये आहेत. टोटल सोळा उमेदवार आहेत, पण खरी लढत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे यांच्यात होईल आणि हा सातत्याने आतापर्यंत राष्ट्रवादीचाच मतदारसंघ राहिलेला आहे. मागच्या वर्षी याच मतदारसंघामध्ये उदयनराजे भोसलेंना मोठी हार पत्करावी लागली होती, लाखाच्या फरकानं ते पराभूत झाले होते आणि राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
नववा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी नऊ उमेदवार आहेत. लढत असेल भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे, त्यांनी सातत्याने वेगवेगळी स्टेटमेंट करून चर्चेत आपल्याला स्वतः ठेवलेला आहे आणि हा मतदारसंघ पारंपरिकरित्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे. इथे राऊत, विनायक राऊत हे खासदार आहेत, त्यांची मोठी चर्चा आहे. या दोघातच खरी लढत होईल. इथे बी एस पीचे राजेंद्र आयारे आणि मारुती जोशी वंचित बहुजन आघाडीकडून आहेत. बहुजन मुक्ती पार्टीचे अशोक पवार इथे आहेत. आणखीन इतर अपक्ष उमेदवार आहेत. दहावा लोकसभा मतदारसंघ हाही महत्वाचा आहे, हा आहे कोल्हापूर. सातारा हा जशी छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे तशी शाहू महाराजांची गादी म्हणून कोल्हापूरकडे पाहिले जातं. छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून उभे आहेत, तर याच वेळेला संजय मडगे बहुजन समाज पार्टीकडून आणि संजय मंडलिक मांडलिक हे शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्या गटाकडून उभे आहेत. खरी लढत तर ही संजय मांडलिक विरुद्ध छत्रपती शाहू महाराज यांच्यातच होणार आहे आणि बऱ्या प्रमाणात शाहू महाराजांनी इथे आघाडी घेतलेली आहे, कारण शाहू महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे हे अत्यंत सक्रिय या मतदारसंघामध्ये अगदी आरंभापासून आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ शाहू महाराजांकडे राहील अशी जास्त शक्यता वर्तवली जाते आहे. आणि अकरावा मतदारसंघ या तिसऱ्या टप्प्या महाराष्ट्रातला आहे हातकणंगले. हाही अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण हा पारंपरिकरित्या शेतकरी संघटनेचे नेते राजीव शेट्टी स्वाभिमानी पक्षाकडून तिथे उभे आहेत आणि त्यांचा तो मतदारसंघ आहे. बऱ्याच दिवस इथे ही जागा राजीव शेट्टींना महाविकास आघाडीकडून मिळेल आणि ते महाविकास आघाडीचे घटक पक्ष होतील अशी चर्चा बोलवली जात होती, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांना उबाठा गटाकडून त्यांच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढावी लागेल अशी अट टाकल्यामुळं त्यांनी ते नाकारलं आणि त्यांनी स्वतंत्ररित्या स्वाभिमानी पक्षाकडून आपल्या उमेदवारी अर्ज भरलेला आहे. इथे शिवसेनेचे म्हणजे हा गट एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे, तिथे धैर्यशील माने हे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून तिथं सत्यजित पाटील सत्यजित पाटील हेही मोठं चर्चेचं नाव आहे. याशिवाय वंचितकडून दादा गोंडा पाटील, बहुजन समाज पार्टीकडून Ravindra Kamble, All India Forward Bloc, Lokrajya Janata Party, Bharatiya Lokshakti Party, Bahujan Mukti Party, National Backward Front, Bharatiya Jawan Vikas Party, Kamgar Kisan Party अशा अनेक छोट्या मोठ्या उमेदवार पार्ट्यांनी आणि अपक्ष उमेदवारांनी मिळून जवळपास सत्तावीस उमेदवार या हातकणंगले मतदारसंघामध्ये आहेत. अशी एकंदरीत ही अकरा लोकसभांसाठीची होणारी महाराष्ट्रातली तिसऱ्या टप्प्यातली सात मे रोजीची ही सगळी चर्चा आपण केली. यामध्ये अत्यंत महत्त्वाचे माढा, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले असे सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे अत्यंत जबरदस्त संघर्ष चाललेले आणि लोकांमध्ये चर्चिले जाणारे मतदारसंघ आहेत. निश्चितच चार जून रोजी आपल्याला दूध का दूध पाणी का पाणी पाहायला भेटेल. पण मागच्या दोन टप्प्यामध्ये मतदानाचं प्रमाण घटलेलं आहे, टक्केवारी कमी आहे, अगदी साठ टक्क्यापर्यंत देखील मतदान होत नाही, ही देखील चिंतेची बाब आहे. सुज्ञ मतदारांनी घरातून बाहेर निघून आपण उमेदवारी आपल्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे असा मी पुन्हा एकदा आवाहन करेल. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आणि इथून पुढच्या प्रत्येक टप्प्यामध्ये जास्तीत जास्त मतदान हो ही अपेक्षा. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.